3 स्पीड ब्रेकर बनवले आहेत. यावर वरून गाडी आल्यानंतर ती एवढ्या स्पीडने घेते की त्या ड्रायव्हरला ती गाडी कंट्रोल करणं शक्य होत नाही आणि यामधून ड्रायव्हरचा बॅलन्स जाऊन त्यामधून अपघात होण्याची शक्यता वाढत चाललेल्या आहेत. आणि मग रस्ते नक्की कुणासाठी केलेले आहेत हा प्रश्न तयार झालेला आहे. मी मागच्या वेळेस हे बोललो होतो तक्रारीमध्ये की सदर रस्त्याला जर प्रशासनाच्या चुकीमुळे अपघात झाला तर प्रशासनावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा किंवा त्या अनुषंगिक कायदेशीर बाबीच्या अनुषंगाने गुन्हे दाखल केले जातील. आणि आज पुन्हा ती वेळ आलेली आहे. जे या पेशंटचे नातेवाईक आहेत, ॲक्सिडेंट धारक नातेवाईक आहेत, त्यांनी सुद्धा MLC दाखल केलेली आहे आणि त्यांना सुद्धा मी याबाबतीत सूचना केलेली आहे की संबंधित PW अधिकारी, कर्मचारी आणि संबंधित ठेकेदारावर सुद्धा पुरवणी गुन्हा दाखल करण्यात यावा, कारण त्याशिवाय ही सिस्टम सरळ होणार नाही. कारण यांना आंदोलन, उपोषण याचा कुठलाही परिणाम होत नाहीये. तर माननीय जाधव साहेब आणि खैरमोडे साहेबांना सुद्धा मी कल्पना दिलेली आहे.
सर, आता आपण पाहतोय आपल्या पाठीमागं हा रस्ता आहे, हा पूर्ण तीव्र उताराचा रस्ता आहे. आज या तीव्र उताराच्या रस्त्यावरती हे विशेषतः इथं शालेय जी लहान मुलं आहेत किंवा कायमच रहदारीचा हा रस्ता आहे. आज या रस्त्यावरती आपण पाहतोय कशा पद्धतीने हे काम केलंय. 3 स्पीड ब्रेकर केलेले आहेत आणि या 3 स्पीड ब्रेकरवरती खरं तर प्रत्यक्ष स्वरूपामध्ये इथं वाहतुकीच्या नियमांचं आपण म्हणलं होतं की तुम्ही तज्ज्ञांचं मार्गदर्शन घ्या. आज मला सांगा, इथं फक्की टाकल्याचं आपल्याला दिसतंय, म्हणजे इथं रात्रीच्या वेळी लाईटीची अद्याप सुविधा व्यवस्थित झालेली आहे नाही झालेली आपल्याला माहीत नाही, पण लोकांना या तीव्र उतारावरती काहीच कळून येत नाहीये. मग हे करायचं कधी? लोकांचे जीव आज सुदैवाने त्या महिलेचा म्हणजे म्हणजे आपण तिची वाट पाहायची होती का? सांगण्याचा हेतू आहे की संबंधित प्रशासनानं याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. आज सर वाहतूक शाखेचे संबंधित अधिकारी आहेत, हा रस्ता होत असताना वाहतूक शाखा आहे, RTO आहे, ह्या मंडळींनी सर पाहणी केली असेल का हो?
नाही ना, तपासणी करणं अपेक्षित आहे आणि स्पीड ब्रेकर सुद्धा एक काय त्याची गती असावी किंवा काय साईज असावी हे सुद्धा ठरलेलं आहे आणि एखादा स्पीड ब्रेकर बनवल्यानंतर त्याच्यावर रिफ्लेक्टर लावणं अपेक्षित आहे आणि ते रिफ्लेक्टरचं काम चालू आहे किंवा करतोय बघतोय ही जी वस्तुस्थिती आहे पूर्णपणे चुकीची आहे आणि राजकीय भाषाशैली ही सध्या प्रशासन चाललेली दिसून येत आहे. त्यामुळे सदर जर स्पीड ब्रेकरवर एक तासाच्या आत रिफ्लेक्टर लावले नाही किंवा त्याच्यावर परमनंट पांढरे पट्टे लावले नाही तर मी PWDच्या विरोधात या ठिकाणी एक बैठं आंदोलन किंवा झोपण्याचं आंदोलन करणार आहे, याची प्रशासनाने दखल घ्यावी ही विनंती राहील. आणि यापुढेही असे अपघात जर घडत गेले तर PWDला जबाबदार धरून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील.
रस्ता झालेला आहे. या चांगल्या रस्त्याच्या अनुषंगानं आपण जनजागृती म्हणून संबंधित अधिकाऱ्यांना आधीच सूचित केलं होतं की तुमचं काम आहे, त्याचं सरांनी कौतुक देखील केलेलं होतं. सातारकरांच्या सुरक्षिततेसाठी नेहमीच महारुद्र तिकुंडे सर आहेत, हे गुरुच्या गप्पांमधून प्रशासनाला आव्हान करतात, माहिती देतात. मात्र तरी देखील अशा पद्धतीनं जर घटना घडत असतील तर ह्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? आज न भूतो न भविष्यतो सातारा जिल्ह्याला 5 मंत्रिपद लाभलेले आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री देखील सातारचे भूमिपुत्र आहेत. विशेषतः सातारचे बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले हे देखील आपल्या सातारचे आहेत आणि ते कायमच त्यांनी सातारकरांच्यासाठी चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा हा त्यांनी दायित्व घेतलेला आहे. आज या सर्व लोकांचं चांगलं काम असताना काहीच नतद्रष्ट अधिकाऱ्यांमुळं सातारकरांचा जीव टांगणीला लागत आहे. आज या दुर्घटना टाळल्या जाऊ शकतात, यामध्ये प्रामुख्यानं प्रतिबंधात्मक उपाय करणं गरजेचं आहे. छोटी बाब आहे पण ती न केल्यामुळं आज आपण मागच्या कार्यक्रमामध्ये पण तेच बोललो होतो की एखाद्याच्या घरामध्ये जर दुर्घटना घडली तर त्याच्या संपूर्ण कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. ह्या आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं काम आपण करायचं का, हा प्रश्न SP साहेब समीर शेख आपणाला देखील विचारतो. त्याचबरोबर वाहतूक शाखेचे सातारा शहर प्रमुख अभिजित यादव आपणाला देखील विचारतो. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी दशरथ वाघुले सर, मी आपल्याला प्रश्न विचारतो. त्याचबरोबर बांधकाम विभागाचे संबंधित अधिकारी असतील, मी आपल्याला प्रश्न विचारतो की खरंच सरांनी जी भूमिका घेतलेली आहे त्यांचा काही तुमच्या कोणावर रोष नाहीये, मात्र जर येत्या काळामध्ये हे जर उपाययोजना नाही झाले आणि जर कोणाच्या याच्यामध्ये जर काही दुर्घटना झाली तर याला आपण सर्वस्वी जबाबदार असाल. आपण या घटनेमध्ये ज्यांच्या आईचं अपघात झालेला आहे त्यांना विचारूयात.
आहे. काल 26/3/2024 रोजी 9:30 वाजता आम्ही घरी निघालेलो एक कार्यक्रमातून.
तर ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं झेडपीच्या रस्त्यानं, पण आम्ही विचार काय केला की बाबा एवढा चांगला रस्ता केलेला आहे तर जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे घरी पोचता येईल लवकरात लवकर, म्हणून आम्ही पोहे नाक्यापासून खाली येत होतो. तर खाली येत असताना हे स्पीड ब्रेकर दिसले नाहीत. काळाची गरज आहे सर, कारण की आज
आता मला सांगा तुमच्या आईची तर प्रकृती कशी आहे?
आता तसं म्हणायला गेलं तर आहे बरी, पण कसं आहे की आपण म्हणतो ना की बाबा देवाच्या कृपेनं आज वाचले, की जेणेकरून कसं देवाची कृपा म्हणून तसं आहे आता बरं, म्हणजे नॉर्मल आहे. पण कसं आहे की आता नॉर्मल लागलं, उद्या जर काय बरं वाईट झालं तर कुणाकडे बघणार आम्ही, असं आहे.
आज मला सांगा की तुम्ही कोणत्या हेतून आज इथं आलात आणि कार्यक्रमात सहभागी होऊन बोलत आहात?
आज आम्हाला आमचा फक्त हेतू हाच आहे की बाबा आज माझी आई वाचली आहे, म्हणजे देवाची कृपा मी मानतो की बाबा तुमचं सहकार्य असू दे, माझा भाऊ आहे लोकेश, त्याचं सहकार्य आहे किंवा सिव्हिलला सहकार्य आहे की जेणेकरून आज माझी आई वाचली. पण जेणेकरून आज जी घटना माझ्या मम्मीबरोबर झालेली आहे ती दुसऱ्याबरोबर होऊ नये आणि असे अपघात होऊ नयेत, तर त्याच्यासाठी माझं हे म्हणणं आहे की बाबा मी एक छोटासा नागरिक म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की बाबा लाईटिंग लावा किंवा रेडियम किंवा काहीतरी ह्याला करा, पर्याय उपाययोजना काहीतरी करा.
उपाययोजना. त्याच्या आईचं हे अपघात त्याचा झालेला आहे. असे अनेक अपघात इथं सातत्याने घडत आहेत. मी मागाशी जसं म्हणालो की पूर्णतः तीव्र उतार आहे आणि या तीव्र उताराच्या अनुषंगानं खरं तर सर प्रशासकीय कामकाज आपण जसं म्हणतो शासकीय भाषेचं प्रशासकीय काम आणि 12 महिने थांब, मात्र हा रस्ता करत असताना माहिती आहे आपल्याला की कुठली गोष्ट लगेच होणार नाही, मात्र लोकांच्या सुरक्षेसाठी जसं तुम्ही मगाशी म्हणाला की काम चालू आहे तर आपण तिथं बांधकामाच्या संदर्भात असतो की काम चालू रस्ता बंद असे फलक लावले जातात किंवा इथं इंटिमेशन दिलं जातं की बाबा हा, म्हणजे मी काय म्हणत आपण जे म्हणतोय तर त्याचं म्हणणं पण असं आहे की कोणतंही काम करायला नक्कीच विलंब लागणार आहे, मात्र तशा अनुषंगानं माहितीचे सूचना फलक तरी इथं लावलेत का, तर ते देखील लावलेले नाही.
रिफ्लेक्टर लावले जातात. कुठलेच नाही, कुठलेच नाही.
म्हणजे किमान
कुठलाही या ठिकाणी काम चालू आहे वगैरे असे कोणत्या प्रकारचे फलक लावलेले नाही आहेत.
हा, त्यामुळे ना
आणि मुळात काय होतं की हा पूर्वीचा कालखंड झाला आहे की ज्या कालखंडामध्ये ह्या गोष्टी केल्या जातात. आता फास्ट युग आलेलं आहे, फास्ट जग चाललेलं आहे आणि ह्या फास्ट युगामध्ये या ज्या गोष्टी आहेत तात्पुरत्या गोष्टी, आपत्कालीन गोष्टी करणं ही काही मोठी गोष्ट नाही आहे, ती तासा दोन तासाची गोष्ट आहे. त्यामुळं कंत्राटदार असेल किंवा PWD असेल यांनी कारणं सांगून वेळ मारून नेऊ नये आणि पुढील अपघाताची वाट बघू नये. त्यामुळे त्यांनी तासाभरात या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे रिफ्लेक्टर लावून या ठिकाणी स्पीड ब्रेकर आहेत याची वाहनधारकाला जाणीव करून द्यावी ही माझी अपेक्षा राहील.
नक्कीच. खरं तर आम्ही ह्या दोन्ही बाजू घेत आहोत. सर मला अजून एक विचारायचं की बहुतांश सातारामध्ये आपण दोन्ही मुद्द्यांवरती बोलत आलेलो आहे, इथं तुम्ही नागरिकांना काय आव्हान कराल? एक आपण प्रशासनाला तर सांगितलेलंच आहे, मात्र आता आपण नागरिकांना पण सांगणं गरजेचं आहे की तीव्र उतार आहे बाबांनो, तुम्ही तुमचा जीव स्वतःच वाचवा. हे प्रशासन काय करेल ह्याच्यावरती तुम्ही विसंबून राहू नका. तर त्या लोकांना माहिती व्हावी म्हणून काय नेमकं आव्हान कराल?
आता जनरली काय होतं की या देशामध्ये, राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये चांगल्या दर्जाचे रस्ते झालेले आहेत, विड्थ मोठ्या झालेल्या आहेत, रुंद रस्ते झालेले आहेत. त्यामुळं वाहनधारक हा स्पीडनं गाडी चालवत आहे. आता तो त्याचा दोष म्हणायचा आहे किंवा त्याला कधी नव्ह ते चांगले रस्ते मिळालेत अशा त्या आविर्भावात तो बागडतोय आणि अपघाताला निमंत्रण देतोय. त्यामुळे वाहनधारकांनी सुद्धा या बाबीकडं गांभीर्याने लक्ष द्यावं की आपला जीव आहे, प्रशासन आणि कुणीही तुमचा जीव वाचवायला येणार नाही. स्वतःची आणि कुटुंबियाची काळजी घेण्यासाठी त्यांनी स्वतः वाहनावर स्वतः आणि स्वतःवर नियंत्रण ठेवावं, जेणेकरून अपघात होणार नाही त्याची काळजी सुद्धा वाहनधारकांना घेणे अपेक्षित आहे. आणि या बाबतीत वारंवार जागृती केली जाते, परंतु समाज हा मेंढरासारखा आहे, त्याला किती हाकललं तरी तो त्याची प्रवृत्ती बदलत नाही. तरी समाजाला जर वाटत असेल की स्वतःचा जीव वाचला पाहिजे, माझे कुटुंब सुरक्षित राहिले पाहिजे, तर त्याने स्वतःच्या गतीवर पहिल्यांदा आणि ब्रेकवरचं अनबॅलन्सिंग न करता त्यानं वाहन चालवावं ही अपेक्षा राहील.
नियंत्रण. आणि महत्वाचा मुद्दा या तीव्र उतारावरती म्हणजे आपण हे सांगितलेली सूचना निश्चितच सर्व वाहनधारकांनी अंमलात आणणं गरजेचं आहे. मात्र तीव्र उतारावरती खऱ्या अर्थानं तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली योग्य त्या पद्धतीच्या उपाययोजना ह्या तात्काळ व्हाव्यात अशीच खरं तर या कार्यक्रमाचा मुख्य हेतू आहे. सरांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल मी सरांचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. ज्याच्या आईचा अपघात झालेला आहे त्याच्या आईची पण तब्येत बरी व्हावी अशी आपण त्यांना शुभेच्छा देऊयात. खरं तर भेटून आलेलो आहे, साहेबांना पण सांगितलंय, जिल्हा शल्य चिकित्सकांना, ते त्यांचं काम करत आहेत. मात्र भविष्यात असं कोणाच्या बाबतीत घडू नये हीच खरं तर या कार्यक्रमाची मूळ गोष्ट आहे.